काढून घेतलेले आहे. हे बघा किती छान मस्त किती छान झालेले आहेत बघा. नमस्कार, गावरान तडका खुदिजामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणी आणि मित्रांनो, आज आपण अंड्याचा एक वेगळा पदार्थ बनवणार आहोत, खूप चवदार आणि स्वादिष्ट. आपण अंडा फ्राय वगैरे अंड्याचं कालवण नेहमीच बनवतो, पण आज आपण एकदम वेगळ्या प्रकारचा पदार्थ बनवणार आहोत. चला तर बघूया आपण त्यासाठी साहित्य काय काय घेतले. आपण माझ्या gavran tadka khudija या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर हा अंड्याचा चवदार पदार्थ बनवण्यासाठी मी इथे सात अंडी घेतलेले आहेत. मटन मसाला आहे एक चमचा मटन मसाला, थोडीशी हळदपूड, चवीपुरतं मीठ, दीड चमचा चटणी मसाला, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर मसाल्यामध्ये बारीक करण्यासाठी, आल्याचा एक तुकडा, जिरे, खोबरे, ओले खोबरेही आणि लसूण. तर आपण तेल पण घेतलेलं आहे, त्यासाठी आपण बघूया आता हा पदार्थ कसा बनवायचा. यासाठी आपण ही सात अंडी फोडून घेऊया. तर अशा प्रकारे आपण सात अंडी फोडून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया. जादा मीठ घालायचं नाही, कारण भाजीमध्ये नंतर आपण मीठ घालणार आहोत. थोडीशी हळद पूड, अर्धा चमचा मटन मसाला, थोडासा अर्धा चमचा चटणी मसाला. आता आपण याला एकसारखं छान फेटून घेऊया. एकसारखं याला फेटून घ्यायचं आहे चांगलं. छान प्रकारे असं एकसारखं फेटून घ्यायचं आहे.
डबा घे आता आपण डबा घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा असा चपटा, थोडासा छोटा, तुम्हाला जेवढे अंड्यांचं बनवायचं असेल तेवढा तुम्ही डबा घेऊ शकता. याला तेल लावून घेऊया डब्याला. असं छान प्रकारे आपण याला तेल लावून घेणार आहोत. आता या अंड्याचं मिश्रण आपण यामध्ये ओतूया. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. थोडासा एकदम बारीक चिरलेला टोमॅटो आणि एकदम थोडासा कांदा. आता आपण यामध्ये डब्याला झाकण लावून चुलीवर कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. हे पाणी गरम झालेलं आहे. गरम झालेल्या पाण्यात आपण या प्रकारे डबा ठेवूया. हा डबा ठेवल्यानंतर यावर आपण दगडाचं असं वजन ठेवूया, कारण ते असं तिरकं वगैरे होणार नाही उकळायला लागल्यानंतर. आणि यावर आपण झाकण लावून व्यवस्थित त्याला शिजवून घेऊया. आता आपण वाटण बनवून घेऊया. एवढी कोथिंबीर आणि एक चमचाभर जिरे आपण त्यामध्ये घालू.
आपण याला बारीक करून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आपण त्याचं बारीक वाटण करून घेऊ. तर मसाला झालेला आहे आपला बारीक करून. आपण याला काढून घेऊया. थोडंसं याच्यावर पण पाणी ओतूया. मसाल्याचं पाणी पण आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण यावर शिजायला ठेवून अर्धा तास झालेला आहे. व्यवस्थित त्याला अर्धा तास आपण शिजवून घेतलेला आहे. आता आपण या डब्याला काढून घेऊया. तर आता आपण याला उघडून बघूया. थोडंसं थंड होऊन द्यायचं याला आणि मग उघडायचं आहे. पहा, शिजलेलं आहे हे व्यवस्थित, याला चिटकत नाही. आता आपण याला काढून घेऊया. हे तिरकं थोडंसं झाले कारण पाण्यामध्ये डबा तिरका झाल्यामुळे. आता आपण डब्यातली अंडी काढून घेऊन त्याचे असे पीस करून घेऊया, तुकडे. हे बघा, या प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. छान शिजल्यानंतर व्यवस्थित त्याचे तुकडे होतात. हे पहा किती छान तुकडे झालेत. एक अर्धा तास व्यवस्थित शिजवल्यानंतर छान याचे पीस होतात. तर फ्राय करायला घेऊया. आता आपण यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेऊया.
आता आपण यामध्ये कांदा घालूया. छान आपण मस्त कांदा गुलाबी रंगापर्यंत तळून घेऊया. रंगापर्यंत परतत आलाय. यामध्ये आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो पण छान आपण मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये मसाला भाजून घेऊया. या प्रकारे फोडणी दिल्यामुळे मस्त छान असा सुगंध सुटतोय बघा. यामध्येच आपण अर्धा चमचा हळद पूड टाकूया. छोटा दीड चमचा चटणी मसाला छान यामध्ये फ्राय करून घेऊया. यामध्ये थोडंसं आता आपण यामध्ये या वड्या केलेल्या टाकूया. मटन मसाला एक चमचा, आपण मगाशी थोडं मीठ घातलं होतं, आता आपण चवीपुरतं थोडंसं याला मीठ घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर, जाळ थोडा कमी करूया आपण. थोडंसं आपण याला थोडंसं एकदम पाणी मसाला याच्याबरोबर शिजण्यापुरतं थोडंसं आपण पाण्याचा शिंतोडा देऊन याला एक दोनच मिनटं वाफ काढून घेऊया. काढून घेतलेलं आहे. हे बघा किती छान मस्त किती छान झालेले आहेत बघा. तर या प्रकारच्या आपल्या अंड्याचे नवीन पदार्थ किंवा वेगळा पदार्थ तयार झालेला आहे. एकदम चवीला खूप छान मस्त भाकरीबरोबर चपातीबरोबर आपण खूप छान प्रकारे याला खाऊ शकतो. हे बघा किती छान मस्त झालाय. आपण gavran tadka khudija या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरपूर शेअर करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.